ज्या घरांमध्ये ही 3 झाडे असतात त्या घरांमध्ये पैशांची कमतरता कधीच जाणवत नाही. माता लक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते. कोणते ती 3 झाडे, चला जाणून घेऊयात, पण त्याआधी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर 1, कुबेराक्षी झाड. कुबेराक्षी झाड म्हणजे साक्षात भगवान कुबेरांचे झाड मानले जाते. भगवान कुबेर धनाची देवता आहेत, त्यामुळे ज्या घरात हे कुबेराक्षी झाड असते तिथे धनाची कधीच कमी जाणवत नाही. या झाडाला घरात उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावे. नंबर 2, शमीचे झाड. भगवान महादेवांना शमीचे झाड अत्यंत प्रिय आहे. भगवान महादेवांना शमीची पाने अर्पण केल्यास भगवान महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. ज्या घरात शमीचे झाड असते तिथे लक्ष्मी सदैव वास करते. नंबर 3, त्याचबरोबर ज्या घरात मनी प्लांट, लकी बांबू ही झाडे असतात त्या घरात माता लक्ष्मी आपोआप येते. जय माता लक्ष्मी.